यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आजच्या आपल्या अध्यक्षीय समारोपासाठी मी सुरुवात करत आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले या बाजार समितीचे सभापती सन्माननीय शिवकुमारजी चिंचनसुरे साहेब, उपसभापती लालासाहेबजी देशमुख साहेब व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच संचालक मंडळ, या कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव संतोषजी पाटील साहेब, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रल्हादजी भाईती साहेब, आमचे मित्र उदयजी पाटील, सुरानपाचे अध्यक्ष मंगेशजी पाटील, काशीनाथ अण्णा आणि आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी त्यांचे प्रतिनिधी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या उपस्थितीमध्ये आपला कृषी विभाग चालत आहे ते सन्माननीय लाडके साहेब, माननीय अमोलजी धवनजी आणि आवर्जून मी ज्यांचा आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं सन्माननीय अरुणजी गुट्टे साहेब, आमचे हानिगावे सर, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित असलेले सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी बंधू, खरं तर सर्वांनी हा कार्यक्रम कशासाठी याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे आणि मी आवर्जून अरविंदचं मांडणी ऐकत होतो. त्यांनी ज्यावेळेस पूर्ण माहिती दिली त्याच्यातली मला बऱ्यापैकी एक 10%च माहिती असेल, पण त्यांनी पूर्ण माहिती दिल्यानंतर मलाही प्रश्न पडला की पुढं मला काय काय बोलायचं हा माझ्यासाठी प्रश्न तयार झालेला होता. सहसा असं कधी होत नाही की बऱ्याचदा आपण काही गोष्टी असतात एखाद्या कार्यक्रमाला जात असताना आपण चार गोष्टी ठरवून येतो, पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अरविंदनी त्याची जी सर्व भूमिका मांडल्यानंतर मला असं वाटतं की आपल्याला कोणत्या दिशेने चालत जायचंय, आपल्याला कोणती दिशा घ्यायची आहे, बाजार समितीची दिशा कोणती राहायला पाहिजे हे आवर्जून आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. पण सध्याच्या ह्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं त्यांनी शेतकरी व्यापारी, निलंगा बाजार समिती, आजची परिस्थिती, उद्या आपल्याला कुठे पोचायचंय, ह्याच्यामध्ये असणाऱ्या अडचणी, ह्याच्यातून काढायचे मार्ग, या सर्वांचा एकत्रित मिलाप करणारा कार्यक्रम आहे. आणि सरांनी बोलत असताना सांगितलं की मला अनेक कार्यक्रमामध्ये असतो, अनेक कार्यक्रम जे होतात हे व्यासपीठाच्या हितातले कार्यक्रम असतात, पण मला हा कार्यक्रम बघत असताना त्यांनी सांगितलं हा कार्यक्रम व्यासपीठाच्या हिताचा नसून तर समोर बसणाऱ्या शेतकऱ्यांच्या हितातला कार्यक्रम आहे, हे आवर्जून त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला. कारण गुटे सरांनी सांगत असताना तुरीच्या बाबतीतली माहिती सांगितली, सोयाबीनच्या बाबतीतली माहिती सांगितली, इतर पिकाच्या बाबतीतली सर्व माहिती आपल्याला आगामी काळात 2024, 25, 26 हे शेतकऱ्यांनी कोणत्या दिशेमध्ये जायला पाहिजे हा दिशा त्यांनी या ठिकाणी सांगितली. धवन साहेबांनी एक बाजाराशी लिंक करणारा विषय त्या ठिकाणी सांगितला आणि या सर्व गोष्टीची पार्श्वभूमी पाहता की हा कार्यक्रम शेतकऱ्यांच्या हितामध्ये हे सर्वात आजच्या दिवसातली चांगली गोष्ट. आज डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांची जयंती, ज्यांनी साहेबांना जवळून पाहिलेलं आहे, या सर्वांना जर आपण विचारलं की खऱ्या अर्थाने त्यांना जी आदरांजली होती, ज्या दिवशी चिंचनसुरे काका आपण या बाजार समितीचं उत्पन्न वाढवलं, ड वर्गापासून वर्गकरण आपलं वर झाला, ती खऱ्या अर्थाने डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांसाठी आदरांजली राहिली. त्यांनी ज्यावेळेस त्या काळामध्ये जे युनिट निर्माण केले, मला हे उदाहरण अक्काने दिलं की संभाजी आज दादांची आठवण करत असताना आज कारखान्यावरही त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळपास 4 लाख साखर पोते आज आपले तयार झालेले आहेत. ही खऱ्या अर्थाने डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना आदरांजली. मी आताच लटके साहेबांशी बोलत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलं की या वर्षी चॅलेंज कसं आहे, आम्हाला कुणालाच वाटलं नाही की नोंदणी करत असताना, आम्ही ऊसाची नोंदणी करत असताना जवळपास आपल्याकड 14 लाख टना, म्हणजे 14 लाख ह्याच्यापर्यंतची नोंदणी आपल्याकडे झाली, टनापर्यंतची नोंदणी झाली, मेट्रिक टनापर्यंत. पण कारखान्याची क्षमता जास्तीत जास्त 4 ते 4.5 लाख टनापर्यंत. आणि सध्याची परिस्थिती पाहता आपण पाहिलं की आपल्याला कुठं तरी म्हणजे माझ्याकडे आज जर सर्वात अधिक येत असताना पण अनेक लोकांनी आता इथं एक मला सांगितलं की भैया आमचे एवढे एवढे ऊस नाही दिले, नंतर ठीक आहे. पण एक कारखाना चालवत असताना जे मागच्या काळामध्ये अशिस्तपणामुळे जी कारखान्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही परिस्थिती जर भविष्यात जर निर्माण करायची नसेल त्याच्यामध्ये राजकीय लोकांचा हस्तक्षेप हा बाजूला ठेवावा लागतो. कारखान्याच्या कार्य पद्धतीने हा कारखाना चालू ठेवायला पाहिजे. ज्या लोकांनी नोंदणी केली असेल, ज्यांची नियमाप्रमाणे नोंदणी असेल, त्यांचा ऊस त्या नियमाप्रमाणे जायला पाहिजे. 3 आठवडे उशीर झाला, तसाच कार्यक्रमही पुढे गेला. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, इथं लडके साहेब आहेत, इथं प्रशासन आहेत, सर्व पत्रकार आहेत, महाराष्ट्रातले सर्व साखर कारखाने ज्या तारखेला चालू झाले, माझ्या माहिती साहेब 1 नोव्हेंबर, 1 नोव्हेंबरला सर्व कारखाने चालू झाले. त्यापूर्वीचा शासनाचा निर्णय असा होता की हे सर्व कारखाने 20 नोव्हेंबरला चालू होणार होते. एकमेव तुमच्या मतदारसंघाच्या आमदारांनी हा प्रश्न त्या ठिकाणी उचलला. 20 नोव्हेंबरच्या ऐवजी आज आपण 1 नोव्हेंबरला कारखाने चालू केले. ह्याचा परिणाम आज आपल्याला लक्षात येतो. म्हणजे ते 3 आठवडे उशीर झाला असता आपल्या भागामध्ये पाण्याची टंचाई, शेतकऱ्यांचा ऊस वाळतोय आणि जसा जसा कार्यक्रम उशिरा झाला असता तसं शेतकऱ्यांचं नुकसान होत गेलं असतं. मी माननीय देवेंद्रजींना आग्रह केला. त्या बैठकीमध्ये अनेक मंडळी होते की जे साखर कारखानदार होते, त्यांनी तिथं आवर्जून सांगितलं की नाही 20 नोव्हेंबर नंतर चालू. पण मी देवेंद्रजींना ज्यावेळेस सांगितलं, कॅबिनेटच्या बैठकीच्या आधी सांगितलं, भाऊ अशी अशी परिस्थिती आहे. आणि बैठकीमध्ये एका मंत्र्यांनीही त्यांना सांगितलं, अहो तुमचे तर कारखाने नाहीयेत. त्यांनी म्हटले माझे कारखाने जरी नसले तरी या राज्यातला शेतकरी माझा आहे, त्यांचं हित कशात आहे हे आम्हाला माहिती. आणि आम्ही कारखाने चालू केले. 1 नोव्हेंबरला त्यांनी त्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला आणि आज आपण कारखाने चालू झाले. भावाच्या बाबतीतही आपल्याला माहिती आहे, स्पर्धा झाली, स्पर्धा व्हायला पाहिजे. आज स्पर्धेमध्ये फायदा कुणाचा झाला हो? शेतकऱ्याचा फायदा. जर मी आज जर बोललो असतो की 2400चाच आमचा भाव असेल तर पुढे भाव काय आला असता?
2400 2500. आज सुरुवातच जर 2700 पासून झाली आणि आम्ही जर 3000ला जर घटणार असेल तर इतर कारखान्याला पण जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला काय भाव द्यावा लागला असता? मग फायदा कुणाचा झाला? शेतकऱ्याचा फायदा. तसं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपल्याला भविष्यामध्ये पावलं उचलणं हे गरजेचं आहे. या बाजार समितीमध्ये ज्यावेळेस आपण पूर्वी यायचो, का माहित नाही काय कारण आहे, मला मागच्या खोलात जायचं नाही, माग काय झालं कसं झालं आपण त्या खोलात जायचं नाही, पण आजपासून भविष्य हे आपल्या हातात आहे. आणि सामूहिक हा जो एक शब्द आहे ना अरविंदनी जो वापरला, सामूहिक, एक व्यक्ती काहीच करू शकत नाही, एक व्यक्ती काहीच करू शकत नाही, त्याला आपल्या सर्वांचं बळ लागते, साथ लागते, सहकार्य लागते. आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना अनेक वेगवेगळे विचार असतात. आपण राजकीय विचार बाजूला ठेवायचा, ज्यावेळेस जनतेच्या शेतकऱ्यांचा हित असतो, आपले जे पक्षीय जोडे असतील, विचाराचे जोडे असतील, ते बाहेर ठेवायचे असतात आणि शेतकऱ्याच्या हितामध्ये येत असताना सर्वांनी एका विचाराने चालायचं असतंय, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. याही क्षेत्रामध्ये जर आपण बाजार समिती असेल, कारखानदारी असेल, ह्याच्यामध्ये जर आपण राजकीय जोडे जर एकत्रित घेऊन जर व्यासपीठावर बसत असेल तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवर परिणाम होतो आणि त्या त्या भागातली परिस्थिती बिघडत जाते. मी तर अरविंदला आवर्जून या ठिकाणी सांगत की आपण या भागातील शेतकऱ्यांनी आपण आभार मानून चालणार नाही आहे. शेतकऱ्यांचे आभार मानून चालणार नाही. मी माझ्या जीवनात काम करत असताना मी तर माझी आपण असं समजतो की माझ्या मागच्या जन्मातली पुण्य असेल, आई वडिलांचा आशीर्वाद असेल की आपल्याला ह्या भागातील शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सहकार्य दिले, साथ दिलेली आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली, या ऋणात तरी मी असतोच. अनेक निवडणुकीला आपण समोर गेलो, अनेक निवडणुकीला समोर जात असतो आपण. या भागातील शेतकऱ्यांचे आपल्यावर ऋण आहेतच, पण ज्यावेळेस बाजार समितीचा निकाल लागला, अरविंद, आपण या तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या कातड्याचे जोडे करून जरी बनवून दिले तरी ते कमी पडतील, एवढे ऋण या भागातील शेतकऱ्यांचे आपण विसरायला नको. कारण त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमधून जसं आपण निवडणुकीला समोर गेलो, आपण सहसा विसरून जातो. काय होती हो परिस्थिती? बाजार समितीच्या निवडणुका लागल्या, तिकडनं काँग्रेस पक्षाने डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या नावाने त्यांनी पॅनल तयार केलं. साहेबांचं नाव, साहेबांचा वारसा हा त्यांनी एका मिनिटामध्ये घेतला, पत्र देऊन टाकलं की हे कुणी दुसऱ्यांनी नाव वापरायचं नाही. एकीकडे पक्षामध्ये दोन गट निर्माण झाले, पूर्ण ताकद, शक्ती, सर्व गोष्टी एका बाजूला लागली. सर्वांनी जिल्ह्यातून एकत्रित लातूरची पूर्ण ताकद या ठिकाणी निलंग्यात आली. मुंबईहून, दिल्लीहून, जिथून जिथून जे जे ताकद आणता येईल ती ती ताकद या भागामध्ये लोकांनी लावण्याचा प्रयत्न केला आणि बाजार समिती ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. चुकीचं आहे का बरोबर आहे? सगळी ताकद लावली आणि कसंही करून काही पद्धतीने ही बाजार समिती काही जरी झालं तर ही बाजार समिती त्यांना लोकांशी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी घेणं देणं काहीच नव्हतं. फक्त एका माणसाला थांबवणं, त्यांचा पराभव करणं हाच उद्देश होता. मी अरविंदला म्हटलो, एकाने तर नाव घेतलं, एकाने तर आपण ज्या विचाराने काम करतो त्या विचाराचंही नाव एकाने बाजूला घेतलं. आणि खरंच जर आपण मागच्या 20 वर्षामध्ये जनतेमध्ये जर काम केलं असेल, लोकांपर्यंत जर आपण पोहोचलो असेल, त्याच्या मनामध्ये नव्हतं. बैठकीमध्ये सर्वांनी एकत्रित ठरवलं होतं, हे सगळे व्यासपीठावरचे मंडळी सर्वांनी एकत्रित ठरवलं होतं की नाही आपण दादासाहेबांचंच नाव देऊ, त्यांचंही तिकडे राहील, आमचंही इकडे राहील. मी म्हणतो असं करायला नकोय, जनतेला माहित असतंय, लोकांना माहित असतंय. आपण जर खरंच त्यांच्या नावाने जर आपण काम करत असो, त्यांच्या विचाराने जर काम करत असो, जनता आपल्या सोबत राहील. आणि महाराष्ट्रात अनेक पॅनलला वेगवेगळे नावं राहिले, पण एका तरुणाचं नावाने पॅनल असणार अरविंद दिलीपराव पाटील निलंगेकर शेतकरी विकास पॅनल हे या पॅनलचं नाव होतं. ह्या पॅनलला लोकांनी बहुमतांनी निवडून दिलं. लातूरची 150 मतांनी आली असेल तर निलंग्याची 200 मतांनी पॅनल निवडून आलं, हे आपण लक्षात घ्या.
पूर्ण बळ, साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टीला, पोलीस छावण्या झाल्या, सगळं झालं. अशा वातावरणामध्ये अरविंद या लोकांनी आपल्या पाठीशी आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे ह्यांचे उपकार मी म्हटलं ना, आपल्या कातडीचे जोडे जरी काढून घातले तरी ते कमी पडल, हे एवढे उपकार या शेतकरी बांधवांचे आपल्यावर. आणि आपल्याला कुणाकडे जायची गरज नाहीच ते. मला आज सकाळचंच उदाहरण देतो. मी सकाळी 5 वाजता, म्हणजे सकाळी 5 वाजता मी उठलो, मला माहित नाही 4-4:30 वाजता जाग आली. मागच्या 10-15 दिवस झाले राजकीय सगळ्या घडामोडी चालल्यात, कोण कुठं काय लढेल माहित नाही, परिस्थिती काय होईल माहित नाही. मला अनेकदा बैठकीला बोलवण्यात चालले, रोज मला मुंबई दिल्लीच्या बैठकीमध्ये राहावं लागायला लागले. माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की मी काय करायचं, की मी आज विधानसभेला कुठं राहायचंय, पार्टीने मला सांगितलं तर कुठं जायचंय, पक्षावर निर्णय सोडलाय. मी मागच्या कंप्लीट पाहिलं, मागच्या 2-3 आठवड्यापासून मी सहसा कधी एवढं बाहेर राहत नाही, तर या 2-3 आठवड्यामध्ये सतत वेगवेगळ्या माध्यमातून पक्षाच्या विविध बैठकीला मला जावं लागत असल्यामुळे तिथं जातोय. प्रश्न माझ्या समोर पडलाय की काय करायचं, आणि जे स्वप्न पडतात, एक विचार येतात, त्याच्यात आजचाच दिवस का असावा. मला दादासाहेबांची साक्षरता झाली, मी विचार केलो, उठलो, त्यांचा फोटो घरातला समोर होता आणि मी तिथं जाऊन 5 वाजता तिथं जाऊन मी तिथं कुणी नव्हतं, तिथं जाऊन मी आलो, बसलो एक 5 मिनिटं, आणि त्यांनी एकच मला मनातून त्यांची आवाज आली की संभाजी कुठेही जायची गरज नाहीये, तिथंच ह्याच मातीमध्ये थांब, सर्वच गोष्टी तुझ्या मनासारख्या होऊन इथंच तुमच्यापर्यंत येतील, कारण हीच जनता जनार्दन आहे. त्या मातीतला आशीर्वाद. इथं ह्यांची सेवा जर आपण केली, इथल्या भागातील लोकांना आपण त्यांना न्याय दिला, तर निश्चितपणे प्रत्येक गोष्टीचं उत्तर जर कुठं आहे तर ह्याच भागामध्ये इथंच आहे, ते उत्तर इथं भेटेल. त्यामुळे अरविंद आपल्याला जी संधी दिली, या पॅनलचं नाव मी परत आठवण करून देतो, अरविंद दिलीपराव पाटील निलंगेकर. तुझ्यावर अरविंदची जबाबदारी फक्त नाहीये, त्याच्या मागे दिलीपराव पाटील निलंगेकर आहे, निलंगेकर साहेबांचं नाव आहे, तेव्हा आपल्या वडिलांचं नाव त्याच्यासोबत तू या पॅनलला घेऊन चाललाय. या गोष्टीची जाणीव ठेवून आपण लोकांमध्ये जायला पाहिजे.
आज इथं बसलेले अनेक व्यापारी मंडळी आहेत, शेतकरी मंडळी आहेत, ज्यांनी आपल्या म्हणजे वडिलांना म्हणजे आमच्या वडिलांना जवळून पाहिलेले, त्यांना माहिती आहे, त्यांचा जो अनुभव आहे हे त्यांना माहिती आहे. त्यांच्याकडे जाणारा माणूस कधीच रिकाम्या हाताने कधीच परत गेलेला नाही. तो विरोधक असत, निलंगेकर साहेब अनेक बहुमताने निवडून येत गेले, पण ज्यावेळेस दिलीपराव पाटील निलंगेकर साहेब निवडणुकीमध्ये उभा टाकले, कधीच कोणत्या व्यासपीठावर भाषण न करता पुढच्यांचे सगळ्यांचे डिपॉझिट जर जप्त करून निवडून येणारे महाराष्ट्रातलं जर कोणते व्यक्तिमत्व असतील ते दिलीपराव पाटील निलंगेकर साहेब होते. कधीच भाषण नाही ऐकलं तुम्ही व्यासपीठावर असं आम्ही बोलतो, नाही नाही भाषण नाही. त्यांच्या भाषणामध्ये ज्यावेळेस त्यांना विचारलं की मला बोलण्यापेक्षा काम करण्यामध्ये तुम्ही काम घेऊन या, काम नाही झालं तर मला भाऊ म्हणतात, दिलीप भाऊ म्हणतात, हिंमत नव्हती. आज लातूरमध्ये धाक होता, इथे डीसीसी बँकेचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्या बँकेमध्ये भाऊ गेल्यानंतर निलंगा तालुक्याची, देवणी तालुका, शिवानपार तालुक्याची एकही फाईल मागं पडत नव्हती. होती का हो कधी? आज जर आपण पाहिलं शेतकऱ्यांच्या, तमाम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर मोठी हे असतील, कुठे तिथं आहेत आमचे मागणीचे साहेब आहेत, कुणाचे? त्याच्याकडे कागद असो, पत्र असो, काही नाही, शेतकरी आहे ना, गरजवंत आहे ना, त्याला द्या, त्याला मदत करा. आणि ही धमक घेऊन तुम्हाला पुढे चालायचं. जे वेळ द्यायचा आहे हा वेळ इथं तुम्ही द्या. आज जे काही संभाजी पाटील महाराष्ट्राच्या व्यासपीठावर राजकारणामध्ये जे दिसते ते फक्त आणि फक्त ह्या भागामध्ये दिलेल्या, आपण इथल्या भागाने दिलेला जो आशीर्वाद आहे ह्याच्यामुळे आपण काम करतो. आजचं चित्र काय हो? आज आपण महाराष्ट्रातलं राजकीय चित्र आपण पाहतोय, काय चित्र दिसतंय? कधी कधी पाहिल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं काय भूमिका असते विरोधी पक्षाची? विरोधी पक्षाची भूमिका असते, जे जे प्रश्न असतात ते सत्ताधाऱ्यांपर्यंत, कुठं जर सत्ताधारी कमी पडत असतील तर ते भूमिका पूर्ण करून घ्यायची असते. सत्ताधाऱ्यांची भूमिका काय असते? चांगले ध्येय धोरण ठरवायचे असतात, जे शेतकऱ्यांच्या हितात असतील, सर्वसामान्य लोकांच्या हितातले ध्येय धोरण ठरवायचे.